ही लोकसभेची निवडणूक आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी एक महत्वाची निवडणूक आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब त्यांनी तर सांगितलंय, ही निवडणूक नुसती जिंकणार नाही, तर अबकी बार 400 पार खासदार मिळून ही निवडणूक जिंकणार. आणि म्हणून 400 खासदार देशभरातून निवडून येत असताना आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार त्यामध्ये असावा असं तुम्हालाही वाटत असेल. गेले 15 दिवस मी रत्नागिरी सिंधुदुर्ग वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्हा परिषद विभागात फिरतोय, जातोय. गाठी भेटी, बैठका, सभा होत आहेत. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर एका बाजूला मला समाधान, आनंद आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आता त्याचा प्रत्यय इथे आला मला. धोंडी चिंदरकर भाषण करत होता, मी त्याकडे पाहत होतो. धोंडीला मी पहिला पहिला अनेक वर्षापूर्वी तो धोंडी चिंदरकर, तो आवेश आजही मला इथे दिसला, त्याचा आवेश, म्हणून मी त्याला चिठ्ठी दिली, धोंडीजी अप्रतिम भाषण, जोशपूर्ण भाषण, अभिनंदन. मुद्दाम चिठ्ठी. आज माणसाचं वय वाढू द्या, पद मिळो न मिळो, त्यातला जोश कमी होता कामा नये, रग कमी कमी होता कामा नये, मग कामावर फरक पडतो, कार्यावर फरक. या अशा धोंडीसारख्या कार्यकर्ते गेल्या 34 वर्ष माझ्याबरोबर आहेत आणि ते आहेत म्हणून मी आज महाराष्ट्रात आणि देशात जे काम करतो आहे, ज्याचं कौतुक राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन या सर्वांनी या बजेटनंतर माझ्या खात्याचं आणि माझं कौतुक केलं. हे तुमच्यामुळे 6-6 वेळा या मतदारसंघात तुम्ही मला निवडून दिलात. राज्याचा मुख्यमंत्री झालो, मंत्री अनेक खात्याचा झालो, म्हणून मी सांगितलं ना, हे सगळं तुमच्यामुळे, श्रेय तुमचं आहे, मी निमित्त आहे, निमित्त आहे. एक सुनील गावस्कर यशाबद्दल बोलताना बीच में आना नहीं. एका ठिकाणी त्यांनी सेंचुरी मारली आणि त्याचा सत्कार झाला. मला तो ऑस्ट्रेलियात होता. सत्कार झाला तर सत्काराला उत्तर देताना सुनील असं म्हणाला, गावस्कर बघा, तुम्ही माझ्या नावाचा माझ्याबद्दल कौतुक करता, मी सेंचुरी मारली, मला अभिनंदन करता, पण हे श्रेय माझं नाही, माझ्या बॅटीचं आहे. त्या बॅटीमुळे मी रन मिळू शकलो आणि म्हणून नाव होत आहे. तसं त्याची सुनीलची बॅट ती आज मी समजा आणि विजय मिळालाय त्याचं श्रेय तुम्ही समजा, अशी माझी समज.